तिने आज मला पूर्ण गावामध्ये मान खाली घालायची वेळ आणली.
जाऊ द्या आता, पोरगी मोठी झाली.
हा माहितीये किती मोठी झाली. आज सगळ्या गावाने बघितलं जान्हवी किती मोठी झाली. कुठे आहे ती जान्हवी?
चुप बस, यावर रडतीये पोरगी.
जान्हवी, अगं कुठं कमी पडलो मी? तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला मी आणि आज तू पूर्ण तो विश्वास मातीत मिळवला.
थोडं शांत.
तू शांत बस, तुझ्यामुळे तेवढी लाडवली आणि मला आज हा दिवस पाहायला मिळाला. आणि त्या बंड्याचं ते कुठे आहे तो बंड्या?
अहो काय कर, अहो.
बंड्याचं पंचायतमध्ये एक गावकरी म्हणत होता की तुमच्या लग्नाची वरात आम्ही काढू. आधी ना त्या भाडगावाकडे बघतो, मग दुसरीकडे जातो. विठ्ठल, विठल्या, विठल्या बाहेर ये.
हा बोला ना सर भाऊ, काय झालं?
काय झालं म्हणजे? काल पंचायतमध्ये काय बोलत होते तुम्ही?
का काही चुकलं का माझं?
चुकलं का म्हणजे? तुम्ही तर बोलत होते का माझ्या मुलीची वरात तुम्ही काढणार. तुम्ही जर वरात काढणार असेल तर मी काय मेलोय का?
ओ सक्का भाऊ, तसं नव्हतं सांगायचं मला.
विठल्या, तू डोक्यात नको जाऊ बरं का. एवढे दिवस नाही तुला इज्जत द्यायचो मी, पण आता आहे ना तू डोक्याच्या वर जायला लागलाय बरं का. माझी मुलगी एवढीशी होती, ती आता एवढी मोठी. तू कशाला मध्ये येतो रे? चल तिकडं. तिला मी जीवाचं रान करून तिला सोन्याच्या पानासारखं जपलंय हो, आणि तिची वरात तुम्ही काढणार कोणा सुकाळीच्या नो?
अहो सक्का भाऊ, आता तुम्हाला कसं सांगायचं, मला तसं नव्हतं सांगायचं हो.
तू शांत बस भाडखाऊ. माझ्या कुटुंबाचा निर्णय घेण्याचा अधिकार फक्त माझा आहे आणि तू पंचायतमध्ये माझ्या कुटुंबाचा निर्णय घ्यायला निघाला होता ना रे सुकाळीच्या.
अरे जर एवढाच तुझा ताबा होता तुझ्या कुटुंबावरती तर तुझ्या मुलीने शेण खाल्लंच कसं काय? हा बोलू राहिला लय मला तू. अरे वेशीवरती टांगली तुझी इज्जत तुझ्या मुलीने आणि ती वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, तर तू माझ्यावरती चढू राहिला का रे भाड्या?
होय कुठल्या ते माझं मी पाहून घेईल. माझ्या परिवाराचा अधिकार घेण्याचा तुला काय अधिकार रे? ए सुकाळीच्या.
ओ विठ्ठल बाबू, हे तुमचं जरा अति होतंय बर का. तुम्ही आधी इथून चालते व्हा. मला काही हे नाही आनंद नाही वाटत की तुमची इज्जत गल्लीवरती काढाव मी आणि सर्व लोक तुमचा तमाशा बघाव, मला काय आनंद नाही होत. हो मान्य आहे मला, मी पंचायतमध्ये दोन शब्द बोललो, ती माझी मोठी चूक झाली, त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो तुमची. पण तुम्ही आधी इथून चालते व्हा, माझ्या दारापाशी तुम्ही थांबू नका. काही गरज नाही मला, तुम्ही काही करा तिकडं.
त्याच दिवशी जर का तोंड बंद ठेवले असते पंचायतमध्ये, यांच्या तोंडाला काय फोड निघाले असते काय? जातो आता त्या बंड्याचा बेत पाहतो, त्याच्या बंड्याचा ना आता चांगला कार्यक्रम करतो.
त्याला त्या राघूमुळं आज मला गल्लीवरती तो सख्खा भाऊ भांडून गेला. त्या राघूला अक्कल नाही. अगोदर त्या राघूकडे मी बघतो. भाडकाव कुठला. अरे, तुला काही गरज होती का रे त्या बंडे आणि जाणीचं प्रेम प्रकरण अख्ख्या गावभर बोंबलत फिरायची?
हो हो विठ्ठल भाऊ, तुमचं अगदी बरोबर आहे, पण गावाच्या इज्जतीचं आणि परंपरेचं काय?
तुलाच लय येऊन पडलंय गावाच्या इज्जतीचं आणि परंपरेचं. तो सक्का भाऊ माझ्या दारावरती येऊन माझ्यावरती चढून गेला, माझी बार इज्जत काढून गेला तुझ्यामुळे. तुझ्यामुळे भाडकाव. काही गरज होती का तुला गावभर बोंबलत फिरायची? नालायक कुठला.
मग तुम्ही पण तुमचं तोंड आवरायचं ना. त्या दिवशी लय बोलत होता पंचायत मध्ये, चालले मोठे सल्ला द्यायला.
ए राग्या, मग पंचायत भरवायचीच कशाला? पंचायत भरवण्याचा हेतूच काय? लोकांनाच लय आग असते ना पंचायत भरवायची. घ्या आता, तो महावरती येऊन चढून गेला. अरे काय वागता आणि काय करीत या.
हो विठ्ठल भाऊ, मी नाही पंचायत भरवली. माझ्यावरती उगाच काही आळ घेऊ नका. जे पंचायत भरवली ती पाटील साहेबांनी आणि कोतवाल्याने भरवली.
मी कशाला सांगू त्यांना कुत्र्या? मी थोडा बोंबाटा केला का? मी नाही बोंबाटा केला, मी त्यांना कशाला सांगू पाटलांना आणि कोतवालांना?
तुझं ऐकून घेतो म्हणून तू काही बोलू लागला का? माझ्यावर चढू लागला का तू? आणि ते बोंबाटा गावात मी नाही केला, त्या कोतवालाने केला. त्याच्या काय बघतो मी जाऊन. उगाच माझ्यावर चढत बसू नका तुम्ही.
ए तुम्ही तिकडे काही करा, परंतु माझ्या दारावरती इथं कोणी येऊ नका. तुम्ही तिकडे काशी करा.
लागले मोठे कुत्र्या बोलायला, त्याच्या का पाहतो मी.
हा, मग माझ्या दारावरती परत येऊ नका तुम्ही लोक.
हा, तिकडे जाऊन पाहतो मी. कुठे जाऊ कोतवाल? ए कोतवाल, लय किडे तुझ्या अंगात. गाव गोळा करून पंचायत भरवायची.
ओय राघू, जरा तोंड सांभाळून बोल.
गाव गोळा करून
कोणाशी बोलतोय तुला समजतं का?
काय तोंड सांभाळून बोल? पाटील साहेबांचा लांड्या चाटू कुठला? मला माहिती आहे कोण आहे तू.
त्या मायला याच्या. हं? का?
ए?
हं? अरे अरे थांबा, इकडे काय झालं? अरे अरे काय झालं इकडे?
कोतवाल तुझ्या गाव गोळा करीतो का तू?
सोडा सोडा त्याला, पाडला हो, पाडला त्याला, सोड सोडा सोडा.
थांब रे तू, थांब.
पाडला त्याला, पाडला त्याला.
अरे गाव गोळा करीतो तू.
ए, पाडला त्याला रे, पाडला रे. चला चला, पाडला चला.
चला पाटलाक चला.
चला पाटील, काय पाटला, पाटील आपला माणूस आहे.
हा चला पाटलाक चला.
चला.
हा.
या गावात लय तमाशा चालू आहे, काय काय करावा, एकटा एकटा माणूस काय काय करणार, कुठं कुठं पाहणार. गावातही लफडं आहे, वेगळंच लफडं चालू आहे जरा, आता काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. शैलू बेटा, सुट्टी आहे का तुला आज?
हो बाबा.
काय अभ्यास करते काय?
हो.
हा, बर बर बर. बेटा बघ, आपलं पाटील घराणं आहे, माहितीये ना? त्याच्यामुळे आपलं पाटलांचं नाव, पाटील घराण्याचं नाव तुला रोशन करायचंय, चांगला तुला अभ्यास करायचंय, बरोबर? माझं नाव तुला उज्ज्वल करायचंय शैलू बेटा, बरोबर ना? तर गावात काय काय चालू आहे तुला माहितीच असेल, माहिती आहे का? नाही माहिती? चांगली गोष्ट आहे, आपल्या अभ्यासातच लक्ष दे, दुसरीकडे कुठं रिकाम्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायचं नाही. आता तू मोठी झाली आहे बरं का. हा, बर बर.
शैलू,
हा, काय आहे?
पाटील साहेब आहेत काय का घरात?
हो आहे.
ठीक आहे ठीक आहे. राम राम पाटील साहेब.
अरे विठ्ठल, ये ये ये, काय म्हणतो?
हो, काय सांगू आता तुम्हाला,
या बस ना, बस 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 बस.
त्या आपल्या गावात एक प्रकरण झालं मागच्या वेळेस, माहित आहे ना तुम्हाला?
ते सख्याच्या पोरीचं लफड
हा तेच तेच.
जरा मिटवावंच लागेल ते. आता काय आहे तेच ना, मला तर मी काय काय करणार, एकटा माणूस कुठं कुठं बघणार, जरा पूर्ण गावाकडे कसं काय बघायचं.
अहो काय मिटवायला लागल, तो माझा दारावरती आला, माझ्या चोंडी पकडून राहिला सक्का.
कोण? सख्या आईला
मग अहो डायरेक्ट चोंडी पकडली, मारायचंच बाकी होतं, मा थोबाड फोडला असतं त्यांनी.
मारलं का तुला?
अरे काय मारायचं बाकी होतं का? तुमचं म्हणणं काय, मारले पाहिजे का मला?
अरे मारलं नाही, जरा बस तू, बस, जरा ओरडू नको, बस नीट आवाजात बोल.
काय मग?
तो रागुतले गावावर बोलून फिरत होता ना, त्यांनीच सगळ्या गावावर सांगितलं ना.
गेलो होतो ना मी त्याच्याकडे, त्याच्या मी दिले असते ठेवून एक दोन, पण जाऊ दे म्हटलं चला तुमचा मान सन्मान ठेवतो, तुमच्या शब्दाचा मान राखतो, नाही तर त्याचं थोबाड मी तिथंच बोडलं असतं त्या राग्याचं.
तुमचं काय करा, आपले कोतवालाचा काही विषय नाही, काय प्रॉब्लेम?
काही सांगता येत नाही मला ते. भो ते तुमचं कोतवाल म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आपलं म्हणजे, हा तेच म्हटलं काय तुमचं आहे का काय.
अरे आपला कोतवाल म्हणजे अरे आता आपल्या गावाचा कोतवाल असं म्हणतो मी जरा. मग तो काय माझ्या घरी काही पाणीवाले येतो काय? तुझं असं म्हणणं आहे काय विटल्या?
आणि तो सकाळ बांड्याकडे गेला बर का, त्या बांड्याचं काय बरं वाईट करील काही सांगता येत नाही बर का, लय तापून गेलाय तो.
मला तर कोणी दिसलं नाही. शैलू, इथून कुठे गेलं का? काय
हा गेला ना कोणीतरी तावा तावा मध्ये गेला.
धावत धावत गेलं.
100% तो सकाळचा असणार, मला माहिती आहे.
सख्या गरीब माणूस आहे रे तो.
गरीब नाही, त्या बांड्याचं मुस्कट फोडील.
पुढे पाटील साहेब. हो पाटील साहेब, जेवले का?
पाटील साहेब, हे बघा, हे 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 राघून काय केलं हे बघा हे.
अरे कोणी मारलं?
पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब बघून
ए, अरे रघु, कोतवाल, माझ्यासमोर भांडण करता का तुम्ही?
पाटील साहेब बघून घेतो. हे बघा ना, हे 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 काय केलं बघा त्यांनी.
अरे तुमचं राहू द्या. तो सखा त्या भांड्याला मारायला गेला वाटतं. तो त्याचा कार्यक्रम करून टाकेल तिकडे, माहिती का? तुम्ही थांबा, तुमचं मिटवतो नंतर मी. पहिले त्याच्याकडे आपलं त्यांचं मिटवलं पाहिजे. हे राघो, कोतवालला काय बोलायचं नाही हा? तो सगळ्या गावचा कोतवाल आहे, माझा नाही, गावचा कोतवाल आहे, गावचा.
आमचे शैलू
आलो का जाऊन? भेटून आलो. तुझं काय काम? चल.
या पाटील साहेब.
चल चल.
अरे
चल. औसाबाई, या औसाबाई, कुठे आहेस? बाहेर ये.
भाऊ, काय झालं?
काय झालं? काय झालं म्हणजे तुझ्या बंड्याने माझ्या मुलीला फसवलं आहे. तिला अजून बरं वाईट काही समजत नाही आणि तुझ्या बंड्याला ही शिक्षा झालीच पाहिजे.
तुझी मुलगी काय शेण खाते बाहेर रे? एवढी मोठी टोणगी झाली ती आणि म्हणे नादान आहे. काय अक्कल आहे का रे तुला सख्या?
औषध तोंड सांभाळून बोल बर का तू.
काय तोंड सांभाळून बोल? हा, तुला माझ्या पोराची चुका दिसतात, स्वतःच्या पोरीच्या नाही दिसत होय रे मुडद्या? हा, स्वतःच्या पोरीसला सांभाळता नाही येत का तुला? माझ्या पोराला शिक्षा द्यायला शहाणा कुठला नाही इथून.
माझी मुलगी एवढीशी होती, ती आता एवढी झाली. तुझ्या काय रे प्रत्येक वेळेस माझी माझी चल तिकडे बोल. माझी मुलगी एवढीशी होती, ती आता एवढी मोठी झाली. तिला मी जीवाचं रान करून तिला सोन्याच्या पानासारखं जपलं आणि तू तिला तिच्याविषयी असं वाईट बरं बोलतेस. तुला काय वाटतं का असं बोलायला?
अय सखाराम, काय आहे? लोकांच्या घरी येऊन तू काय दमदाटी करायला लागला काय त्यांना आता? हा, एकटा बाईला त्रास देतोस, लाज नाही वाटत का तुला? चल रे, बघू दे मला. चल बा, चल.
पाटील साहेब.
बाई, बंड्याला बोलव पहिले बाहेर.
हो पाटील साहेब, बोल.
हा, आम्ही काही मिटवायच्याच कामं करायचे का रोज रोज?
हो, बोलो. बंड्या, ये रे बाहेर ये पटकन.
आलो आलो. अरे तुम्ही सगळे एवढं आरडाओरडा का बरं करताय? पंचायत हे भांडणाचं नाही तर त्याच्यावर तोडगा काढायचं ठिकाणी. आणि सका भाऊ, तुमच्या मुलीची काळजी तुम्हालाच नाही तर सगळ्या गावाला आहे.
आणि राघू, कोतवाल, विठ्ठल, तुम्ही सगळे आरडाओरडा करून काय साध्य करताय? गावाचे भांडण आहे तुम्ही गल्लीवर नेताय, हे चालणार नाही, बरोबर नाही.
अहो, हे सका भाऊ आले होते माझ्या दारावरती.
अरे, ज्यांनी चूक केली त्याला शिक्षाही मिळणारच, परंतु आता हात उचलायची नाही तर मेंदू चालवण्याची गरज आहे. गावाचा निर्णय हा ओरडून नाही तर विचार करून घेतला पाहिजे आणि त्यात सगळ्यांची बाजू मांडली जाईल.
हो.
मी ठरवतो या विषयावर बंड्याची बाजू ऐकली जाईल.
सका मामा, तुमचा राग मला समजतो.
भांड्या, जबरदस्तीचा मामा नको मला करू तू.
हो सका भाऊ, ऐकून घ्या ना.
बापरे, मला असा मुलगा भेटला ना, माझे आजोबा अख्ख्या गावाशी लढतात, मी त्यांच्याशी लढते.